The Daily Update News.
Shri Sant Savji Maharaj जयंती उत्सवाचं आयोजन. सावकलाल कलार समाज बहुउद्देशीय संस्था यवतमाळ तर्फे दिनांक 1/5/2025 रोजी राधिका लेआउट येथील श्री गणपती मंदिर प्रांगणामध्ये वैदर्भीय संतभूषण श्री संत सावजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्री संत सावजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रमुख उपस्थिती असलेल्या श्री संत सावजी महाराज यांच्या कनिष्ठ कन्या सौ विठाबाई धामंदे यांचा सन्मान सत्कार समाजाचे अध्यक्ष श्री सुनीलभाऊ समदुरकर तसेच महिला अध्यक्षा सौ कविताबाई बोरकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमामध्ये भजन संगीत संध्येचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सदर संगीत संध्या श्री चंद्रशेखर धामंदे व त्यांची चमू यांनी सादर केली. तसेच श्री संत सावजी महाराज यांच्या जीवनकार्याचं वर्णन श्री रामकुमार धामंदे अमरावती यांनी सुंदर निवेदनातून व्यक्त केले. तुझ्या दर्शनाचा लागलास ध्यास, सावजी महाराजा पुरवावी आस, या सुमधुर भजनातून श्री चंद्रशेखर धामंदे व श्री रामकुमार धामंदे यांनी श्री संत सावजी महाराजांना भक्तिमय अभिवादन केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने समाज बंधू भगिनींची उपस्थिती लाभली असून सर्व श्रोतागण सुमधुर भजनांनी मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमाच्या संचालनाची यशस्वी धुरा श्री आशिष दुधाणे यांनी पार पाडली, तर समारोपीय भाषण श्री अजय बिऱ्हाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सावकलाल समाज कार्यकारिणीतील प्रत्येक सदस्याने परिश्रम घेतले. तसेच समाजाचे अध्यक्ष श्री सुनीलभाऊ समदुरकर, अध्यक्ष सौ कविताबाई बोरकर, माजी अध्यक्ष श्री प्रल्हादराव डगवार, श्री अशोकराव बिजवार, अजय बिहाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सावकलाल युवक कार्यकारिणी अध्यक्ष श्री राहुल मावळे, सभासद श्री दीपक रुमाले, श्री उमेश करोडदेव, श्री अतुल डगवार, श्री मधुकर गुजर, श्री सचिन मगरे, श्री कीर्ती मेहता, श्री प्रवीण रुमाले, श्री कुणाल डगवाल तसेच संपूर्ण दिवस कार्य पार पाडण्याची जबाबदारी समर्थपणे पेलणारे श्री साहेबराव पारोदे, श्री निलेश नारसे, श्री विनोद डगवार, श्री निशिकांत दुधाणे या सर्वांनी कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत अथक परिश्रम घेऊन कार्यक्रमाला यशस्वी केले. सर्व समाज बांधवांच्या सहकार्यातून हा भक्तिमय कार्यक्रम संपन्न झाला.
केले, पुराण केले, भागवत केले, पूर्ण आजूबाजूचे गाव देवमय केले, भागवतमय केले. एक नम्र, एक साधं सुद्धा व्यक्तिमत्व उदयास आलं. आपल्या समाजात त्यांचं नाव होऊ लागलं. सर्व समाज त्यांना सावजी महाराज म्हणू लागले.
त्यांचे मित्र कोण? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज. त्यांच्यासोबत त्यांनी बरेच कीर्तन केले. गाडगे महाराज तर त्यांना नेहमी म्हणायचे की भजन करावं तुकडोजी महाराजांनी आणि कीर्तन करावं संत सावजी महाराजांनी. किती मोठा माणूस, किती मोठा माणूस असेल आपल्या समाजात, पण आपल्याला माहिती नव्हतं. आपला एक उद्देश की आपल्या समाजात एवढा मोठा माणूस जन्मला, त्यांनी एवढं मोठं कार्य केलं, समाज प्रबोधन केलं. त्यांची कीर्तनाची किमया सांगू तुम्हाला. ते कीर्तनाला उभे राहायचे तर 10-10 तास ते कीर्तन करायचे, अंधश्रद्धेवर प्रहार करायचे, लोकांना जागृत करायचे, देशप्रेम, कारण आपण त्या पारतंत्र्यात होतो. त्यांनी देशप्रेम कसं करायचं जागवलं लोकांना. त्यांनी सर्व जेवढे समाज होते, त्यांच्या सोबत जे सवंगडी होते ना, ते सर्व समाजाचे होते, पंथाचे होते, धर्माचे होते. पण त्यांनी धर्म पाळला नाही किंवा जात पाहिली नाही. त्यांनी मानवता हाच धर्म स्वीकारला आणि माणुसकी म्हणून माणुसकी हीच जात त्यांनी स्वीकारली आणि लोकांना उपदेश केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.